नमस्कार, Asmita's Cooking Channelमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने जशी भाजी बनवतात तशी भाजी बनवणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम मी गॅसवरती तवा ठेवून त्यामध्ये थोडेसे कारळं घालणार आहे. इथे कारळं मी तीन चमचे घेतलेले आहेत आणि ते तेल न घालता भाजून घेणार आहे, कारण तेल घातल्यानंतर कारळं पटकन वरतून जळतात आणि आतमध्ये व्यवस्थित भाजत नाहीत, म्हणून ते कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. काही भागामध्ये कारळाला काळे खुर्जाणे असे पण म्हणतात. कारळं भाजून झाल्यानंतर तव्यावरती मी तीळ घालणार आहे. इथे मी तीळही तीन चमचेच वापरलेले आहेत. तीळसुद्धा तेल न घालताच वा भाजून घेणार आहे. इथे तीळही भाजून झालेले आहेत. त्यानंतर मी थोडेसे शेंगादाणे घेतलेले आहेत, ते तव्यावरती भाजून घेणार आहे. शेंगादाणे थोडंसं तेल घालून भाजून घेणार आहे. इथे भाजीला तीळ आणि कारळं जास्त प्रमाणात आहेत, म्हणून शेंगादाणे थोडेसे कमी प्रमाणात घेतलेले आहेत. शेंगादाणे भाजून झालेले आहेत. आता मी तव्यावरती थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते घालणार आहे. खोबऱ्यात थोडंसं तेल घालून खोबरं छान लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर इथं मी दोन चमचे धने घेतलेले आहेत, ते धने तेल टाकून भाजून घेणार आहे. धने भाजून झालेले आहे, ते मी ताटामध्ये काढून घेत आहे. आणि इथे मी ताजा मसाला वापरलेला आहे, त्यामुळे लाल मिरच्या आठ ते नऊ लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. इथे मिरचीसुद्धा भाजून झालेली आहे, ती मी आता ताटामध्ये काढून घेत आहे. आणि आता ह्यानंतर दोन कांदे जे भाजलेले आहेत ते तव्यावरती घालून परत भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने गावाकडचे लोक छान भाजी बनवतात, ज्यामध्ये की ताजा मसाला, खोबरं, थोडंसं धने, तीळ आणि कारळं याची भाजी अत्यंत चविष्ट लागते. इथे कांदाही भाजून झालेला आहे, तो सुद्धा मी ताटामध्ये काढून घेत आहे. आणि आता हा मसाला थोडा थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हा मसाला वाटताना सुरुवातीला मी तीळ, कारळं आणि शेंगादाणे बारीक वाटून घेणार आहे.
इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तीळ, शेंगादाणे आणि कारळं वाटून घेतलेले आहे. त्यानंतर आता मी हे खोबऱ्याचे तुकडे, धने आणि मिरची बारीक करून घेणार आहे. आता इथे या कोरड्या मसाल्यामध्ये मी भाजलेला कांदा आणि थोडासा लसूण पाकळ्या घालून वाटून घेणार आहे. हा मसाला वाटताना मी पाण्याचा वापर केलेला नाहीये, परंतु ज्याला पाण्याचा वापर करायचा आहे तो केला तरीही चालतो. इथे तुम्ही बघू शकता मसाला छान वाटून झालेला आहे. अशा प्रकारे मसाला वाटल्यानंतर भाजीला कलर छान येतो आणि छान तरी पण येते. इकडे मी एका बाउलमध्ये दोनशे ग्राम वाल घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून धुवून ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये तेल घालून फोडणीची तयारी करत आहे. त्यासाठी सर्वात प्रथम कढईमधील तेल गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेत आहे. लसूण चांगला परतला की त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे. यामध्ये मी तिखट वगैरे वापरणार नाही, कारण मी मसाला वाटतानाच मिरची वापरलेली आहे. आता ही जी निवडलेली वाल आहे ती हळदीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर तो वाटलेला मसाला भाजीमध्ये घालायचा आहे. हा मसाला बिना पाण्याचा वाटल्यामुळे थोड्याशा गुठळ्या झाल्यासारख्या होतात, परंतु त्या व्यवस्थित भाजीमध्ये कालवून मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हवी तशी पातळसर भरीत भाजी बनवू शकतो. पाणी न घालता वाटलेल्या मसाल्याचा अजून एक फायदा आहे, तो म्हणजे जर मसाला उरला तर तो दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकतो. तुम्ही इथे बघू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे. अशा प्रकारची कारळाची भाजी आणि गरमागरम बाजरीची भाकरी छान बेत जमतो.
इथे भाजीत घातलेली वालाची शेंग शिजली म्हणजे भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.